आदी तूच अंती तूच, तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या चैत्र अमावस्या, आपण चैत्र अमावस्याच्या दिवशी मुलांवरून उतरून टाकायची ही एक वस्तू, तर ती वस्तू कोणती आहे हे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आपल्या मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती व्हावी यासाठी प्रत्येक आईने हा उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलाची प्रगती व्हावी, शिक्षणात त्याला यश मिळावे, नोकरी चांगली मिळावी, व्यवसाय करत असेल तर त्यात त्याची भरभराट व्हावी. त्यासाठी प्रत्येक आईने उद्या हा उपाय करायचा आहे. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दोन उपाय सांगणार आहे, तुम्ही यापैकी कोणताही एक उपाय केला तरीही चालेल. तर बघा, चैत्र महिन्यात कृष्ण पक्षात येणारी अमावस्येला चैत्र अमावस्या म्हणतात. हिंदू धर्मात या अमावस्या तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नान, दान आणि अनेक धर्मात कार्य केले जातात. यंदा ही चैत्र अमावस्या बुधवारी 8 मे रोजी आहे. पण ही अमावस्या नेमकी कधी आहे असा बऱ्याच जणांना प्रश्न पडलेला आहे, कारण की अमावस्या आज सकाळीच 11 वाजून 40 मिनिटांनी सुरू झालेली आहे आणि उद्या सकाळी म्हणजे 8 मे रोजी सकाळी 8 वाजून 51 मिनिटांनी ती संपणार आहे. तर चैत्र अमावस्या तिथी 7 मे रोजी सुरू होत असली तरीही ती 8 मे रोजी साजरी केली जाईल. हिंदू धर्मात उदय तिथीला खूप महत्त्व आहे आणि त्यामुळे उदय तिथीनुसार यंदा चैत्र अमावस्या बुधवारी 8 मे रोजी साजरी केली जाणार आहे. तर चैत्र अमावस्याचे असे महत्त्व आहे की राहू, केतू किंवा आपल्याला पितृदोष असेल त्यातील मुक्तता मिळवण्यासाठी चैत्र अमावस्याच्या दिवशी उत्तम मानले जाते. जर आपण या दिवशी केलेल्या उपायांनी पितरांचा मोक्ष दूर होतोच, पण पितृदोषही दूर होतो. या दिवशी केलेले काही उपाय कालसर्पदोषातून तो देखील मुक्तता मिळते. चैत्र अमावस्याला बरेच जण उपवास करतात. त्याचप्रमाणे चैत्र अमावस्याच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व आहे. या दिवशी गरजू व्यक्तींना जर आपण अन्न, वस्त्र किंवा पैसे देऊन तुम्ही तुमच्या हातून सुकर्म करू शकतात. या शुभ दिवशी आपण काही जर निस्वार्थपणे दान केले तर नक्कीच त्याचे शुभ फळ आपल्याला मिळते. पितृदोष निवारण चैत्र अमावस्याच्या दिवशी पितरांच्या नावाने गरजू लोकांना तुम्ही अन्नदान करा, नक्की तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. तर या दिवशी आपल्याला चैत्र अमावस्येच्या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकून जर आंघोळ केली तर शनिदोष तसेच आपल्याला जे काही ग्रहदोष आहे ते दूर होतात. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये कोणत्या वस्तू टाकायच्या आहे याचा व्हिडिओ देखील मी अपलोड केलेला आहे, तर तो तुम्ही अजून बघितला नसेल तर नक्की बघा. आणि तुम्ही अजून जर आपल्या Pooja hobby चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे जे काही मी नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. तर बघा, उद्या चैत्र अमावस्या आहे. या दिवशी आपण काही मंत्र जप किंवा इतर धार्मिक कार्य केले तर नक्कीच त्यामुळे आपल्याला पितृमुक्ती मिळते. पितृस्तोत्र वाचू शकतो, पितरांसाठी दान, अन्नदान, तर्पण करू शकतो. आणि बघा, आपल्या मुलांवरून आपल्याला ही एक वस्तू उद्या उतरून टाकायची आहे. उद्या ही वस्तू तुम्ही सकाळी 12च्या आतमध्ये उतरून टाकायची आहे किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही ही वस्तू संध्याकाळी उतरवली तरी चालेल. मी दोन उपाय सांगणार आहे, त्यातला उपाय तुम्हाला 12च्या आतच करायचा आहे आणि जो दुसरा उपाय आहे तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला केला तरी चालेल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुलांची जर अभ्यासात प्रगती होत नसेल, हुशार आहे, त्यांना कुणाची नजर लागलेली असेल किंवा मुलांची नोकरी आहे, नोकरीत प्रमोशन होत नसेल, भरपूर कष्ट करत असेल, व्यवसाय चालत असेल पण परत व्यवसाय स्थिर झाला असेल, अशा ज्या काही अडचणी आहेत त्या जर दूर करायच्या असेल तर नक्कीच तुम्ही उद्या मुलांवरून ह्या उपाय नक्की करा. तर बघा, सर्वात अगोदर उद्या आपल्याला पहिला उपाय मुलांसाठी कोणता करायचा आहे तर उद्या सकाळी 12च्या आतमध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. परत तुम्ही म्हणता मुलं हॉस्टेलवर आहे किंवा बाहेरगावी आहे तर तुम्ही व्हिडिओ कॉलवरून हा उपाय करू शकता किंवा आजीकडे सुट्टीला गेले असेल तर आजीला तुम्ही हे उपाय करायला लावले तरी चालेल. तर बघा, 2 मुलं असेल, 3 मुलं असेल तर हा उपाय आपल्याला 12च्या आत करायचा आहे. तर त्यासाठी आपल्याला त्यानुसार तांदूळ घ्यायचे आहे आणि त्याचा आपल्याला आणि भात शिजवून तो भात तर 2 वाट्यांमध्ये, 2 मुलं असेल तर 2 वाट्यांमध्ये काढून, 3 असेल तर 3 वाट्यांमध्ये काढून किंवा 1 असेल तर त्या अंदाजाने भात शिजवून त्या वाटीत काढून घ्यायचा आहे. त्यावर दही, काळे तीळ, थोडा हळदी कुंकू टाकायचा आहे, थोडासा कापूर आपल्याला ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपण काय करायचं आहे, तो भात आपल्या मुलावरून 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे. हा भात एक वाटी एका मुलावरूनच उतरवायची आहे, ती वाटी परत दुसऱ्या मुलावरून उतरवायची नाही, याची तुम्ही काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या मुलाला बसून ती दुसरी वाटी अशाच प्रकारे दही, काळे तीळ, हळदी कुंकू, कापूर पेटवून ते त्याच्यावरून उतरवून घ्यायचं आहे. नंतर हा भात तुम्ही टेरेसवर किंवा बाल्कनीमध्ये पक्ष्यांना खायला देऊ शकता. पक्षी जर नसेल तर तुम्ही हा भात डस्टबिनमध्ये निर्माल्यामध्ये टाकला तरी चालेल. असा हा उपाय उद्या आपल्याला 12च्या आत करायचा आहे आणि तुम्हाला हा उपाय करणं शक्य नसेल तर संध्याकाळी तुम्ही हा एक उपाय करू शकता. त्यासाठी आपल्याला सकाळच्या भाकरीचा तुकडा घ्यायचा आहे. तर हा तुकडा तुम्ही 2 मुलांसाठी 2 तुकडे घ्यायचे आहे, एका मुलासाठी 1 तुकडा घ्यायचा आहे आणि एका मुलाला पाटावर बसून त्याला बघा आपल्याला काळं लावायचं आहे. तुमच्याकडं चूल असेल तर चुलीचं काळं लावा, तवा असेल तर त्याचं लावा. तुम्ही सिटीत राहत असाल तर तुम्ही काजळ आहे ते काळं लावून तो तुकडा मुलावरून 7 वेळेस उतरवून घ्यायचा आहे आणि परत दुसऱ्या मुलाला बसून तो दुसरा तुकडा देखील काळा लावून तो तुकडा 7 वेळेस मुलावरून उतरवून घ्यायचा आहे. उतरवून घेतल्यानंतर तो तुकडा आपल्याला काळ्या कुत्र्याला किंवा चौपदरी रोड आहे तिथे नेऊन टाकायचा आहे. ते करत असताना चौपदरी रोडवर टाकत असताना कुणाशी बोलू नये, मागे वळून बघू नये. तुकडा टाकल्यानंतर डायरेक्ट घरी येऊन पाय धुवून आपण घरात प्रवेश करायचा आहे. तर नक्कीच उद्या बुधवार चैत्र अमावस्याला प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. आपल्या मुलांचे सर्व अडचणी दोष दूर होतील. नजरबाधा असेल, करणी बाधा असेल, बाहेरची बाधा असेल किंवा नकारात्मक गोष्टी आहे किंवा काही दोष असेल, अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात त्यांची प्रगती होईल आणि त्यांच्या सर्व अडचणी दूर होईल. तुम्ही जर भाताचा उपाय करणार असाल तर तो तुम्हाला 12च्या आत करायचा आहे आणि तो उपाय करून देखील तुम्हाला तुकडा जरी मुलांवरून उतरून टाकायचा असेल तर तो तुम्ही तुकडा संध्याकाळी मुलांवरून 6 नंतर रात्री 8 वाजेपर्यंत कधी उतरून टाकू शकता. तुम्ही जर फक्त नुसता तुकड्याचाच उपाय करणार असाल तर तो तुम्ही संध्याकाळी 6 नंतर करायचा आहे. असा हा उपाय तुम्ही मुलांवरून, मुलींसाठी, मुलांसाठी, कुणासाठी करू शकता. मोठे असतील तर त्यांच्यासाठी देखील करू शकता. मुलांचे लग्न झालेले असेल त्यांच्यासाठी केला तरी चालेल. तर नक्कीच उद्या प्रत्येक आईने मुलांवरून उतरून टाका ही एक वस्तू. अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात खूप अशी प्रगती होईल. सर्व अडचणी, संकटे, प्रॉब्लेम दूर होतील. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.